महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
हजारो वर्षांच्या अनिष्ट रूढींवर आणि परंपरांवर आसूड ओढून मानवमुक्तीची चळवळ उभी करणारे युगपुरुष म्हणून इतिहासाने बाबासाहेब आंबेडकरांची नोंद घेतली आहे. आपलं संघटन मजबूत करण्यासाठी, गावागावापर्यंत पोहोचवण्यासाठी बाबासाहेबांनी महाराष्ट्रातल्या अनेक भागात दौरे केले. अनेक शहरांशी, गावांशी बाबासाहेबांचा या निमित्ताने ऋणानुबंध निर्माण झाला होता. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप गावात सभा झाली होती. या सभेतील आठवणी काढून आजही इथले गावकरी भावूक होतात. या भेटीची साक्षीदार असलेली एक गोष्ट मंद्रूप गावच्या ग्रामस्थांनी आजही जपून ठेवली आहे. याच विषयावरचा हा स्पेशल रिपोर्ट. महाराष्ट्रातल्या अनेक गावात, शहरांशी बाबासाहेबांचा ऋणानुबंध होता. आजही काही वस्तूंच्या रूपाने लोक तो जपताना दिसतात. मंद्रूप गावातल्या लोकांनीही अशीच एक आठवण जपली आहे.
मी सचिन घनश्याम फडतरे, राहणार मंद्रुप, दक्षिण सोलापूर तालुका. तर चोवीस जानेवारी एकोणीसशे सदोतीसला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मंद्रुप या ठिकाणी अ, स्वतंत्र मजूर पक्षाच्या निवडणुका चालू असताना अ, स्वतंत्र मजूर पक्षाचे दक्षिण सोलापूर तालुक्याचे उमेदवार माननीय जीवाप्पा ऐदाळे यांच्या प्रचारासाठी अ, दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग, कुंभारी आणि मंद्रुप या गावाला धावती भेट म्हणून चोवीस जानेवारी एकोणीसशे सदोतीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंद्रुप येथील याच समाज मंदिरमध्ये अ, सभा आयोजित केली होती. तर या सभेला येत असताना ज्या वेळेला मंद्रुपला समजलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंद्रुपला येत आहे येत आहेत, त्यावेळेला मंद्रुप मधील जुने पुढारी अ, बघा देश म्हात्रे, गंगाप्पा रणकांबे, भीमाप्पा रणखांबे आणि श्रीमंत देशमुख व श्री पांढरे असे त्यावेळेचे पुढारी, ते पुढारी सर्व गावात जमा झाले आणि त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सकाळी सात वाजता मंद्रुपला आले होते. तर सकाळी इतक्या लवकर मंद्रुपमधील गावातील लोक आणि आपल्या भीमनगरमधील लोक त्या ठिकाणी चौकात जमा झाले.
बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या स्वतंत्र मजूर पक्षाचे उमेदवार जीवाप्पा ऐदाळे यांच्या प्रचार सभेसाठी बाबासाहेब मंद्रूप गावी आले होते. तेव्हा समाज मंदिरात जाताना बाबासाहेबांना त्रास होऊ नये यासाठी पाय ठेवण्यासाठी जो दगड ठेवण्यात आला होता तो दगड आजही मंद्रूपच्या बाबासाहेबांच्या अनुयायांनी जपून ठेवलाय. बाबासाहेबांनी जीवाप्पा ऐदाळे यांनाच विजयी करा असं आवाहन मंद्रूपच्या गावकऱ्यांना केलं होतं.
अ, शेकडो लोक जमा झाले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी स्वागत केलं. त्या ठिकाणी स्वागत करून अ, चौकापासून ते भीमनगर या समाज मंदिरापर्यंत पायी चालत आले. आणि ही वास्तू त्यावेळेला नवीन असताना अ, या समाजातील लोकांनी या ठिकाणी आपली एक अ, विहीर म्हणून विहीर आहे आपल्या समाजाच्या मागच्या बाजूला, तर त्या विहिरीवरचा एक मोठा लाट दगड आणून या ठिकाणी ठेवला. तो दगड यासाठी ठेवला की बाबासाहेबांना वर चढता यावं म्हणून त्या ठिकाणी त्या दगड ठेवला आणि त्या दगडावर पाय ठेवून बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिरमध्ये आले आणि समाज मंदिरमध्ये येऊन एक पाच मिनिटं सभा झाली. अ, प- लोकांना मार्गदर्शन केलं की बाबा असं ना असं आपले स्वतंत्र मजूर पक्षाचे उमेदवार जीवा पायदळे आहेत आणि सर्वांनी या जीवा पायदळेला अ, निवडून आणून सहकार्य करावे, असं त्यावेळेला भाषण झालं आणि बाबासाहेबांचा मान सन्मानही केला. आम्ही तो दगड या ठिकाणी ठेवलेला आहे बाबासाहेबांची आठवण म्हणून. तो दगड पाहिलं तर आम्हाला निदान बाबासाहेब इथे येऊन गेलेली जाणीव होते आणि ही जी वास्तू आहे ती वास्तू आम्ही जतन करण्याचा प्रयत्न आमच्या परीनं करतोय.
डॉक्टर बाबासाहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य तळागाळातल्या उपेक्षित घटकांसाठी, स्त्रियांच्या हक्कासाठी खर्च केलं. म्हणून त्यांच्या प्रेरणेने सन्मानाचं आयुष्य जगणारी ही मंडळी त्यांच्यावर निस्सीम प्रेम करतात.
तर तुमच्या माध्यमातून, या मीडियाच्या माध्यमातून मी अ, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा ऐतिहासिक वास्तू जपन क- अ, जतन करणारे अ, जे मंत्री आहेत त्या सर्वांना माझे सांगणे सांगण्याची इच्छा आहे, विनंती आहे की तुमच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून या भीमनगरसाठी ही ऐतिहासिक वास्तू जम- जतन करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, एवढी मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो.
आता आपण जे उल्लेख केला इथं सभा झाली, तर या सभेचा कुठल्या पुस्तकात असा उल्लेख?
हो आहे की अ, मी तुम्हाला देतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण, स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला अ, अठरावा खंड आहे आणि त्या खंडातला पार्ट दोन यामध्ये त्यांनी स्वतः उल्लेख केलेला आहे. मग इथं ये- आल्यानंतर हे आमचे आजोबा आता सध्या जिवंत आहेत, एकशे आठ नऊ वर्ष आहेत यांना, यांनी स्वतः प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शी आजोबा आहेत. आणि आमच्या आजी गौराबाई फडतरे, सीताबाई त्यावेळेला फडतरे होते ते आमच्या आजी, त्यांनी सर्वांनी सांगितलं की बाबा बाबासाहेब आंबेडकर इथे येऊन गेलेले आहेत. आम्ही स्वतः पाहिलेलं आहे त्यांना बाबासाहेबांना.